तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट अशी तुमच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की गेल्या दोन वर्षापूर्वी जी बाजार समितीची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय शरददादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय माऊली शेठ खंडागळेंना आम्ही मत मागायला, मी त्या यंत्रणेमध्ये मी उमेदवार होतो. आम्ही मंडळीने त्या ठिकाणी शिवसेनेचे म्हणून माऊली शेठ आम्ही एकत्र त्या ठिकाणी मतं मागितलीत आणि त्यावेळेला आम्ही कोणाच्या समोर लढलो माहिती आहे का तुम्हाला? त्यावेळेला शेरकर होते, त्यावेळेला काळे होते आणि त्यावेळेला बेनके ही मंडळी एकत्र होती. जे आज मंडळी तुम्ही म्हणताय की शिवसेना त्यांच्यासाठी मतं मागणार, त्या मंडळीनेच त्यांच्या विरोधात लढलोय ना आम्ही एकमेकांच्या. मग त्यावेळेला शिवसेनेचा विचार नाही आला का? मग त्यावेळेला माऊलींचा विचार घ्यायचा, तालुका प्रमुखांनी तुम्ही तुमच्या पॅनलमध्ये घ्यायचं होतं, त्यावेळेला असं झालं नाही. म्हणजे दरवेळेला सोयीचं राजकारणच करणार का तुम्ही? ज्या शरददादांनी प्रामाणिकपणे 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 शिवसेना जपली, तुम्ही पहा ज्या वेळेला या तालुक्यात शरददादांची एंट्री झाली दोन हजार चार साली, त्यावेळेला शिवसेनेची अवस्था या तालुक्यातली फार वाईट होती. आम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. त्यावेळेला पहिला त्यावेळेला आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांचा त्यावेळेला वाढदिवस मोठा केला, मोठं रक्तदान भव्य आणि दिव्य रायगडच्या समोर रक्तदान शिबिर पहिलं घेतलं आणि त्यानंतर शिवसेनेचा परत प्रकाश होता. शिवसेना आणायचं काम कुणी केलं असेल तर आदरणीय शरददादांनी केलं. मला सांगा, ज्या ज्या वेळेला शरददादांनी त्यांच्या राजकीय भूमिका मांडल्यात त्यावेळेला प्रत्येक वेळेला शरददादांनी शिवसेना जपायचंच काम केलेलं आहे. मी हे विधान फार जबाबदारीपूर्वक करतोय, जपायचंच काम केलंय. ते अशा अनुषंगाने जपली त्यांनी शिवसेना. पहा, ज्या वेळेला पहिल्या शिवसेनेचं त्यांना तिकीट मिळालं दोन हजार नऊ साली, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, दोन हजार नऊ साली दादांचं तिकीट कापलं की नाही कापलं? शिवसेनेचा एबी फॉर्म मिळाल्यानंतर देखील तिकीट कापलं गेलं. दादांनी शिवसेनेच्या विरोधात काम केलं नाही. तुम्ही साक्षीदार, आम्ही साक्षीदार आहोत. दादा शांत राहिले, जनसामान्यात राहिले, परत पाच वर्ष संघर्ष केला. परत दोन हजार चौदाचं इलेक्शन आलं, तिथेही दादांनी परत दावा म्हणून शिवसेनेकडे मागितलं. त्याही वेळेला काय घडलं? त्याही वेळेला एका प्रामाणिक शिवसैनिकाला ज्याने शिवसेना जपली त्याला डावललं गेलं. त्यांना पर्याय नसल्यामुळे मनसेचं इंजिन घ्यावं लागलं, ठाकरेंचंच मनसेचं इंजिन घेतलं त्यांनी. पण एक गोष्ट पहा, किती बारकावे त्या गोष्टीमध्ये पहा, ज्यांना शिवसेना जपायची ना त्याच्यामध्ये बारकावे सांगतो. मनसेचं तिकीट घेतलं, मनसेची एकही त्या पाच वर्षामध्ये कुठेही गावात शाखा उघडली नाही. मनसेत त्यांनी ज्या वेळेला प्रवेश केला त्यांनी सगळ्यांना घेऊन नाही प्रवेश केला, एकटे शरददादा भीमाजी सोनवणेंनी प्रवेश केला. का? त्यांना जर शिवसेनेची शकलं उडवायची असती, शिवसेना बुडवायची असती, शिवसेना संपवायची असती तर त्यांनी सगळ्यांना घेऊन त्यावेळेला मनसेत प्रवेश केला असता. पण तसं केलं नाही. त्या माणसाचा डीएनए चेक केला तर शिवसेनेचा आहे, शिवसेना जगली पाहिजे, बाळासाहेबांचा विचार राहिला पाहिजे, हे त्यांच्या मनातला विषय आहे. त्याच्यानंतर निवडून आले नाही, पाच वर्षात मनसेची कुठल्याही प्रकारची शाखा काढली, पण शिवसैनिकांना कायम कायम आणि कायम सन्मान दिला. आज तालुक्यातला एकही सैनिक दाखवा, एकही पदाधिकारी दाखवा, अगदी तालुका प्रमुखापासून तर शाखा प्रमुखापर्यंत कोणाचाही कधी मान सन्मान ढळू दिला नाही शरददादांनी, कधीच नाही ढळू दिला.
एकोणीसची निवडणूक आली, त्याही वेळेला शिवसेनेच्या तिकीटनावर धनुष्यबाणावर दादा त्या ठिकाणी इलेक्शन लढले. मला सांगावं, आज जी मंडळी प्रामाणिकपणे म्हणतात ना शिवसेना जगली पाहिजे, यांनी किती प्रामाणिक काम केलं? काय वागताय तुम्ही?
ऐंशी टक्के लोकांना विरोधात.
मी प्रामाणिकपणे सांगाल, छातीला हात लावून छत्रपतींच्या पायाजवळ उभा आहे. शिवसेना या तालुक्यात जर जगवली असेल, वाढवली असेल आणि आजपर्यंत टिकवली असेल ना, ती फक्त माझ्या शरद दादांनी टिकवली. बारकाईने अभ्यास करा ना, शिवसैनिकांनी अभ्यास करा, पदाधिकारी कुठल्याही पद्धतीने वागतील, कसे वागतात ते तुम्ही सगळे मंडळी पाहताय. मला त्यांच्यावर बोलायचं नाही, मला तितका अधिकार नाही, माझी तितकी पात्रता नाही. पण माझी एक पात्रता आहे, ज्या शरददादाने शिवसेना दाखवली, ज्या शरददादाने शिवसेना टिकवली, तो तुम्ही विचार का नाही करत आहे? मी जे बोललो ना याच्यावर सगळ्या तालुक्यातल्या शिवसैनिकांनी बारकाईने अभ्यास करा. दोन हजार एकोणीस अभ्यासा, दोन हजार चौदा अभ्यासा, दोन हजार नऊ सुद्धा अभ्यासा. काय चाललंय तुमचं? तुम्ही काय म्हणता शिवसेना शिवसेना बुडवायला निघालेत? अरे तुम्ही शिवसेना दुसऱ्याच्या दावणीला बांधायला लागले. दोन वर्षापूर्वी ज्यांच्या विरोधात लढले त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही तिकीट मागताय. अरे तुम्ही जर एवढ्या मोठ्याले शंड एवढे बंड करून तुम्ही जर निवडणूक किंवा शिवसेना शिवसैनिकांना दाखवून द्यायचं होतं ना तुम्हाला, तुम्ही त्या गोष्टीवर ठाम राहायला पाहिजे होतं. आम्ही तुमच्यासाठी मतं मागितली आहेत, रात्रीचा दिवस केलाय आणि मतं आम्ही आमच्या एकट्यासाठी नाही मागितली, मतं आम्ही सगळ्यांसाठी मागितली, सगळ्यांसाठी मागितली. मग त्यावेळेला तुम्ही होते ना, आमच्या बरोबर होते.
माऊली शेठ आमचा माणूस आहे, पण माऊली शेठने वाहत जायला नाही पाहिजे, शेरकर कंपनीसाठी वाहत जायला नाही पाहिजे. आम्ही म्हटलो ना बाळासाहेबांच्याकडे मिळालं तर आम्ही बाळासाहेबांचं काम करू. मशाल आणली तर ऐका ना, तुम्हाला मी सांगतो, मी पाच हजार लोकांमध्ये बोललो, बाबूराव पाटील तिकीट द्या, शरद सोनवणे थांबायला तयार आहे.
चार हजार पाच हजार लोकांमध्ये सांगितलं,
ते म्हणतात की शरद सोनवणे स्टंट करतात, म्हणजे आम्ही काही केलं तर आमचा स्टंट आहे आणि तुम्ही कसंही बघायला तर तुमचं बरोबर आहे. शिवसैनिकांना मेहरबानी करून कोणी शेरकरांच्या दावणीला बांधू नका. मी तुम्हाला सांगतो, मी एकनाथ शिंदे साहेबांकडे जरी गेलो ना, तिकीटसाठी एकटाच गेलो, कुणाचाही प्रवेश शिवसेनेचा केला नाही.
एकटं गेले नाही
आणि पुन्हा पाठीमागे आलो, आता अपक्ष लढायला सोडून दिलं मी सगळं, अपक्ष आहे आता मी, मला कुठलाही पक्ष आज तरी बाळासाहेब
नाही.
नाही, म्हणून तर मी व्यासपीठावर.
कुठलाच पक्ष नाही. आणि म्हणून तर बाळासाहेब मला आले घ्यायला, म्हणजे आपण जनतेची लढाई लढू. मग जर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये एक शिवसैनिक सुद्धा त्याला आम्ही अजूनपर्यंत टच नाही केलं, आमच्या भावना चांगल्या आहेत शिवसेनेबद्दल. असं असतं तर प्रत्येक वेळा बदल्यामध्ये आम्ही शिवसैनिकांना आमच्यावर किती वेळा धुळा असतो, सगळे सगळे आमच्याबरोबर लोक आले असते, पण ते आम्ही केलं नाही.
दुसरी गोष्ट दादा,
जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा मी मनसेचा आमदार असताना मी विनंती केली सगळ्या शिवसैनिकांना की मला एकही माझा उमेदवार देऊ नका जिल्हा परिषदला, दिला तर देताल तर एक जिल्हा परिषद माझा माझा शब्द ऐकणारा म्हणजे नाव ठेवायला एक जिल्हा परिषदेचा माझा फक्त नावाचा घ्या, नाही तर सातही जागेवर तुम्ही जी शिवसेना म्हणाल, मी मनसेचा आमदार आहे, मी प्रचार करून म्हणून काम करेन, आपण राष्ट्राला व्हाईट वॉश देऊ. पण या लोकांनी सुरुवातीला हो म्हटलं आणि पाच दिवसांनी हे लोक नाही म्हटले.
हे कोण करतंय हे सगळं? आमचा काय संबंध आहे शिवसेनेला? आमची हिंमत आहे का शिवसेनेला हात गालबोट लावायची? आमच्याकडून हे पाप होणार नाही. आणि आताच्या या निवडणुकीमध्ये शिवसेना आम्ही संपून देणार नाही म्हणून मी अपक्ष उभा राहिलोय आणि मी अपक्ष उभा राहिलोय. मला सर्वसामान्य जनता न्याय देईल. माझी शिवसेनेला अपील आहे, प्रत्येक जण आपापल्या सोयीचं काम करतोय. मेहरबानी करून या राजकारणाकडे आपण राजकीय न पाहता या तालुक्याला एक चांगल्या पद्धतीचा सर्वसामान्याचा जमिनीवर पाय ठेवून काम करणारा आमदार हवाय आणि त्या जमिनीवर पाय ठेवून काम करण्याची जबाबदारी ही शरद
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.